विद्यार्थ्यांचा शालेय जीवनाचा खरा पाया जिल्हा परिषद शाळेतच भक्कम होतो. आम्ही देखील मराठी शाळेत शिकूनच क्लास 1 पदावर पोहोचलो आणि त्यामुळे मराठी शाळा ही विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करते, असे प्रतिपादन akole पोलीस ठाण्याचे पीआय मोहन बोरसे यांनी केले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंचखडक बुद्रुक येथील बाल आनंद मेळाव्याच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. या बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन पीआय मोहन बोरसे, मराठी पत्रकार परिषदेचे जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य, akole times न्यूजचे संपादक अमोल शिर्के, स्वराज्य माझा न्यूजचे संपादक आबासाहेब मंडलिक, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पत्रकार सागर शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडले. विद्यार्थ्यांना व्यवहाराचे प्रत्यक्ष आकलन व्हावे, खाद्यपदार्थ आणि त्यातून मिळणारे उत्पन्न तसेच जीवनाशी व्यवहार आणि व्यथा याचा प्रत्यक्ष अनुभव देण्यासाठी हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी पीआय मोहन बोरसे यांनी स्वतः पैसे देऊन खाद्यपदार्थांची खरेदी करून ती खाण्याचा आनंद लुटला. हा बाल आनंद मेळावा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट सागर शिंदे, शाळेचे मुख्याध्यापक रवी रूपवते, देवीदास गिर्हे, अभिजित देशमुख, सागर देशमुख, शीतल देशमुख, हर्षदा देशमुख आदींनी अथक परिश्रम घेतले. या बाल आनंद मेळाव्यात फळे, पाणीपुरी, भेळ, बिर्याणी, पावभाजी, बासुंदी, आईस्क्रीम, इडली, अंडा मसाला असे अनेक पदार्थ विक्रीसाठी ठेवण्यात आले होते. या बाल आनंद मेळाव्याला सर्वच क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ आणि पालक यांनी भेट दिली. उंचखडक शाळेच्या या अनोख्या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, उंचखडक.
आज या उंचखडक या गावामध्ये आम्हाला बोलवलं. खरे तर आमचं भाग्य समजतो की या गावामध्ये मला यायला भेटलं. सुरुवातीला माझी जेव्हा 5 महिन्यापूर्वी पोस्टिंग झाली होती akole येथे, तेव्हा आमचे जे सहकारी असतात पूर्ण हद्दीची माहिती देतात आणि माझे जवळपास जेवढे सहकारी असतील किंवा पोलीस ब्रदर असतील, ऑफिसर असतील, त्यांनी मला सर्वात आधी उंचखडक या गावाची माहिती दिली होती. तर त्यांनी मला सांगितलं होतं की एक बंद पडलेली शाळा सुरू करण्यासाठी तिथल्या सागरभाऊ शिंदे, त्यांची टीम आणि गावकऱ्यांनी जे मोलाचं काम केलेलं आहे त्या संदर्भात त्यांनी भरपूर माहिती दिली आणि मी ठरवलं की आपण पहिले गाव भेट उंचखडक येथे देऊ, परंतु कामानिमित्ताने काही जमलं नाही मला. नंतर एखाद्या महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागल्या. निवडणूक लागल्यानंतर बूथ भेटीमध्ये मतदान भेटी द्याव्या लागतात. तर मी माझ्या सगळ्यांना सांगितलं की सर्वात पहिले आपण उंचखडक गावाला भेट देऊ, कारण आमची सुरुवात चांगली व्हायला पाहिजे म्हणून. आणि पहिल्यांदा मी येथे आलो आणि योगायोग सागरभाऊ नव्हते तेव्हा, परंतु इथं आल्यानंतर मी जे शाळा पाहिली आणि त्यांना फोन केला, ते 15 ते 20 मिनिटं इथं हजर झाले आणि त्यांच्या तोंडून सगळ्या गोष्टी ऐकल्या. तर खरोखर आम्ही इथे जे आलेलो आहेत, ज्याचे महत्वपूर्ण व्यक्तिमत्व आहेत, यांना हे सर्व जवळपास मराठी शाळेतून शिकून पुढे आलेले आहेत आणि लहानपणापासूनचा आपला जो ऋणानुबंध आहे मराठी शाळेचा, पहिलीपासून सातवीपासून मी सुद्धा मराठी शाळेत शिकलेलो आहे. तर खरोखर म्हणजे एक जे कर्ज आहे ते सागर शिंदे भाऊ त्यांच्या टीमने फेडलं. आबासाहेब असेल, त्यांचे सहकारी असतील, त्यांची टीम असेल, रुपती सर मॅडम असतील, तुमचे प्रथम सरपंच आहेत, सगळे नागरिक आहेत, यांनी एक बंद पडलेली शाळा ही सुरू केली आणि नुसतं सुरू नाही केली तर विविध प्रकारचे मानांकन सुद्धा भेटले जाते शाळेला. तर मी मागच्या वेळेस सागर भावना बोलून गेलो होतो की मी सुद्धा माझ्या गावामध्ये जी प्राथमिक शाळा आहे तर असं चांगली करण्याचा प्रयत्न करणार आणि मी तो जवळपास 100-125 फोटो काढले, म्हणजे प्रत्येक वर्गात जाऊन फोटो काढले. आणि आमचे सरपंच, आमची पण एक टीम आहे, आमच्या युवा क्रांती प्रतिष्ठान म्हणून आहे, तर त्या मुलांना पाठवले, त्यांना म्हटलं याप्रमाणे आपण सुद्धा आपल्या गावची शाळा बनवू, जेणेकरून इंग्लिश मीडियममध्ये जे मुलं जातात किंवा आपले पालक गरीब असतात ते दर्जेदार शिक्षणासाठी तिकडे मुलं पाठवू शकत नाही, तर त्यांचा तोच अनुभव यावा किंवा त्यांच्याकडे चांगल्या प्रकारचं दर्जेदार शिक्षण मिळावं म्हणून आम्ही सुद्धा सागरभाऊंकडून आम्ही ही दीक्षा घेतली असं समजा आणि आम्ही सुद्धा आमच्या गावामध्ये हा प्रयत्न सुरू केलेला आहे. तर एक गाव जर एकत्र आलं आणि त्यांचा लीडर चांगल्या प्रकारचा भेटला तर काय करू शकतो हे या शाळेकडून किंवा सागरभाऊकडून शिकण्यासारखं आहे. दुसरी गोष्ट, आता जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम आमच्याकडे होत नाही, तर हे सुद्धा आम्ही इथून पुढे आमच्या प्राथमिक शाळेत सुरू करू. लहानपणापासून आपण बघतो आपल्याकडे मोबाईल असतो, आपण युट्यूबमध्ये बघतो, युट्यूबमध्ये ते जापनीज शाळेचं दिलं जातं की विद्यार्थी कसे सक्षम बनवले जातात, लहानपणापासून त्यांना कशा कशा प्रकारे दिले जातात. तर आज ही जी खाऊगल्ली आम्ही तुम्ही जे आयोजन केलेली आहे शाळा समन्वय समितीने, तर हा कार्यक्रम अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. लहानपणापासून मुलांना हे कळतं की आपले आई बाप काय कष्ट करतात दोन पैसे कमवण्यासाठी, त्यांना त्यांच्या व्यथा कळत असतात, या मार्गातून त्यांना कळेल. दुसरी गोष्ट, स्वावलंबन म्हणजे कसं असतं, आतापासून त्यांनी जर हे धडे जर गिरवले तर भविष्यात ते फक्त नोकरीच्या मागे न लागता स्वावलंबी सुद्धा बनू शकतात. हे दोन धडे या आजच्या खाऊगल्लीच्या कार्यक्रमातून आपण दाखवून दिले, त्याबद्दल सुद्धा मी तुमच्या सगळ्यांचे आभार म्हणजे अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट, आम्ही सुद्धा भविष्यात आमच्या शाळेमध्ये हा उपक्रम सुरू करू आणि हा उपक्रम सुरू करू, त्यानंतर त्यांना सुद्धा स्वावलंबी बनायचे धडे देऊ. हे दोन गोष्टी मी मात्र या शाळेकडून घेऊन जाणार आहे. आम्ही आता आम्हाला बोलवलं त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सागरभाऊ शिंदे प्रथम नागरिक आबासाहेब मंडलिक, तसेच रुपते सर मॅडम, तसेच इथले ग्रामस्थ बघा, कुठली बी गोष्ट करण्यासाठी तसं न्यूट्रल कुठे काही काही करू शकत नाही. जेव्हा तुमचं गाव, तुमचे ग्रामस्थ तुम्हाला सहकार्य करणार तेव्हाच खरं तुम्ही बदल करू शकतात. सर्व सगळ्यांचं सहकार्य असल्याशिवाय गोष्टी घडत नाही. तर मी गावकऱ्यांचे आणि सर्वांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आज मला इथं बोलवलं, मला संधी दिली बोलण्याची, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि या शाळेला तसंच तुमच्या टीमला भविष्यात अजून चांगल्या करण्याची प्रेरणा मिळो अशी इच्छा ईश्वराकडे व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या बाल आनंद मेळाव्याच्या दुसऱ्या दिवसाच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी akole पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आमचे सन्मित्र सन्माननीय मोहन बोरसे साहेब, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले akole टाइम्सचे संपादक आमचे सन्मित्र अमोलजी शिर्के, उंचखडकच्या प्रथम नागरिक, या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आमचे सन्मित्र ॲडव्होकेट सागर शिंदे, स्वराज्य माझाचे संपादक आमचे सन्मित्र आबासाहेब मंडलिक, या गावातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य, सर्व पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी मित्र, खरं तर आपल्या हा सर्वांचा आनंद पाहून या ठिकाणी मी जास्त काही बोलणं उचित होणार नाही, परंतु या शाळेचा जो काही साहेब चेहरा मोहरा बदलण्याचं काम आपल्या सर्वांचे मित्र ॲडव्होकेट सागर शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सर्व सहकारी आणि विशेष करून शाळेचे कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक रवींद्र रुपवते सर व त्यांच्या सर्व टीमने आणि गावकऱ्यांच्या मदतीनं या ठिकाणी या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा चेहरा मोहरा बदलवण्याचं काम झालंय. त्याबद्दल सर्वप्रथम मी आमचे मित्र ॲडव्होकेट सागर शिंदे व त्यांच्या शालेय व्यवस्थापन समितीतील सर्व पदाधिकारी, सर्व सन्माननीय सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक रुपवते सर व त्यांचे सहकारी या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी कार्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. खरं तर आपण सर्वजण साहेब जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतून पुढे आलेले सर्व मान्यवर आहोत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यामधून शिकणारे आज जगामध्ये वेगवेगळ्या पदांवर कार्यरत आहेत. आणि पहिलं तर मला आठवतं सागर भाऊ, जीवन शिक्षण विद्या मंदिर, त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असं जे काही नामकरण झाले, त्यामुळं हळूहळू शिक्षणाच्या या बदलत्या प्रवाहामध्ये आपण सर्व सामोरे जात असताना आपल्या पालकांना अधिकाधिक चांगलं शिक्षण देण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करतायत.
या उंचखडक गावामध्ये अनेक कार्यक्रमांच्या निमित्ताने आलो. या शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदाची धुरा सागरभाऊ यांनी घेण्याच्या अगोदरही या शाळेमध्ये अनेक कार्यक्रमांना येण्याची संधी मिळाली. खरं तर एखाद्या गोष्टीमध्ये लोकप्रियता मिळवणं खूप सोपी गोष्ट असते, परंतु साहेब ती लोकप्रियता टिकवून ठेवणं हे मोठं अवघड काम असतं आणि ते अवघड काम या ठिकाणी सागरभाऊ, आबासाहेब मंडलिक असतील, सर्व त्यांचे सर्व सहकारी करतायत आणि सर्व गावकरी मंडळी त्यांना यथेच्छ असं मदत करतायत, सहकार्य करतायत. इंग्लिश मिडियमची मुलं या ठिकाणी मराठी माध्यमाच्या शाळेत आली. खरं तर हा शिक्षक आणि सर्व शालेय व्यवस्थापन समितीच्या पदाधिकारी यांच्यावर टाकलेला हा विश्वास आहे आणि नक्कीच आपल्या सर्वांच्या दृष्टीनं या शाळेचं नाव आज महाराष्ट्र नव्हे तर देशाच्या पटलावर उंचखडक बुद्रुक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचं नाव गेलेलं आहे. ही आपल्या सर्वांसाठी गावकऱ्यांना मी सांगू इच्छितो की आपल्या सर्वांना ही अभिमान वाटावी अशी ही घटना आहे. सागर भाऊ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना आणि सर्व आपल्या पालकांना, विशेषतः शाळेचे मुख्याध्यापक रुपवते सर्व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु वेळेअभावी मी माझ्या शुभेच्छापर मनोगताला या ठिकाणी पूर्णविराम देतो.
आमचे समित्र पत्रकार सागरजी शिंदे तसेच उपक्रमशील शिक्षक रवींद्र उपके सर यांच्या मार्गदर्शनाखाली उंचखडक बुद्रुक या शाळेचा जो कायापालट झाला, त्या कायापालटामध्ये आम्हीही खारीचा वाटा उचलू शकलो, याचं सौभाग्य आम्हाला लागलंय. आणि आज या कार्यक्रमाबद्दल आम्हाला सागर सरांनी, रवींद्र उपके सरांनी बोलवलं, त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. शाळेच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.